हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, एवढ्या उन्हातून पण कुठं चाललो आहे बघू शकता. हे बघा प्रणवी. सकाळी गेलो होतो लग्नाला. सकाळी 6 वाजता आम्ही काहीतरी नवरी काय गेलो होतो. नवरीचा मेकअप वगैरे सगळ्यांचा 4-5 जणांचा मेकअप वगैरे केलेला. तिथून बस गेली बघा. मेकअप वगैरे केला. तिथून 8:15 काहीतरी 8:15 8:30 वाजता काहीतरी घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर सगळीची बाकीची कामं सगळी आवरली. कपडे बिपडे हल्दी बिल्दीचे खूप होते खालचे, ते सगळे आवरले. बघा, रस्त्याने चालले हिला घेऊन. सगळे आवरले आणि मग फरशी विरशी संभवला म्हटलं आजचा दिवस शाळेत जेवण कर. संभवून एवढ्या वर्षात आतापर्यंत शाळेतलं जेवण जेवलाच नाही आहे. आतापर्यंत जेवलाच नाही शाळेतलं जेवण. म्हटलं त्याला खा म्हणून आजचा दिवस, तर नाही, तो पण नाही, आजचा दिवस पण खायला तयार नाही. मग तेवढ्यातच कपडे धुवाय बसले. कपडे धुवाय बसले तर पाणी गेलं. पाणी गेल्यानंतर पाणी सोडायला लावलं. पाणी भरलं एक साईड पाणी परत एक साईड मग खिचडी भात पटकन टाकलं त्याला. आंघोळ्या घातल्या, गरम गरम खिचडी भात दोघांना दिला खायला. कधी वाजले काय समजलं पण नाही. 11ला परत जायचं होतं लग्नाला. मग समोरचे काका होते ते दादा, त्यांना दादांना सोडायला लावलं. त्यांनी दादांनी सोडलं नेऊन 10:30 10:45 वाजता. तिथून मग तयारी केली, मेकअप केला होता. मेकअप का मला ना मेकअप ते आवडत पण नाही पहिली गोष्ट. क्रीम पावडर लावली किती परवडते. हिचा मेकअप केला, हिला निघवलं, माझं केलं साधंच आपलं. आणि मग साडी तर माहिती आहे तुम्हाला, साड्या कडक साड्या नेसायला पण नको वाटतात. तर साडी घातली आणि चला म्हणलं आता जाऊया. 11 वाजता होते. टमटम तर येऊन थांबलेला. बापरे, कुत्रे तर किती बसलेत बघा रस्त्याला. लय कुत्र्यांची एक भीती वाटते. सगळ्या रस्त्याला गाड्या बघू शकता आणि ही कुत्र्यांची संख्या आहे बघा. त्यामुळे संभवला एकट्याला हे करायला पण भीती वाटते बघा. कुत्री बघा, बघू शकता. त्यामुळे त्या पोराला एकट्याला जायला सोडायला बिडायला गेलेलं परवडलं, एकट्याला येण्यासारखं नाही. आणि थोडासा आराम केलाय, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. चला म्हटलं आता जाऊया. बघा, मधलं शॉर्टकटने चाललोय आम्ही. काय काय पिलं मधल्या शॉर्टकटने चाललोय ना आपण. 4:45ला शाळा सुटली, 4:45 वाजले का काय माहिती. दादा सुटायचा नाही तर, है की नाही मग? हां, हळूहळू चल.
तो पत्राचं आहे, कोणाला आलाय, कोणाला देणार आहे, कोण लिहिलाय तो लिहितो पाच.
2-3 दिवसाचं खूप जागरण झालेला. जागरण जागरण झाला 2-3 दिवसाचं. खूप जागरण झालं. डोकं बिकं जाम दुखतंय माझं. लागोपाठ जागरण ना, हळद साखरपुडे हे ते चालूच, लग्न वगैरे. काय करायचं आता, कुठं झाली मोकळी. अजून गहू आणले, ते गहू तापवायचे आहेत. गहू घेतले, ते एक कट्टा घेतले, एक बॅग घेतली 30 किलोची. ते आता बघूया उन्हात एक ऊन उद्या बघते, वेळ असं तर उन्हात टाकून देते. बघूया आता काय होतं ते. चाळण मारून आणून भरून ठेवायला लागते गहू. आणि आले बघा शाळेत जाऊन, बघा शाळा. तुला उभी आहे इथं बघा शाळा. इथं प्रणवी उभी आहे. मधल्या शॉर्टकटने यावं लागतंय. तर चला बाय बाय, व्हिडिओ इथं स्टॉप करते आता, मी चालले. आणि शनिवार आहे ना, म्हणून लवकर शाळा सुटणार आहे 4:45.